नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आले गुरुवारच्या मार्केटमध्ये. हे बघा, आमचं मार्केट कसं आहे. हे बघा, छान आहे ना? अंदर दिवाळीची शॉपिंग करायची असेल तर या दिवे घ्यायला. लेडीज आयटम आहे, लेडीज वस्तू आहे गुरुवारच्या बाजारात. हे बघा, गुरुवारच्या मार्केट कसा वाटला सांगा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कसं आहे. बघा आमचा गुरुवारचा बाजार. आता हे छान छान दिवे, दिवाळी आली ना आता, छान छान कलरमध्ये दिवे आहेत बघा. हे कलरमध्ये आहे ना, पिंक, ग्रीन, हे सगळं छान छान. आणि परत हा पण छान मटका टाईप, त्याच्यामध्ये दिवा लावायचा मेणबत्तीचा. आणि हा पण आहे बघा मटका टाईप दिवा, कसं कलरिंगमध्ये आहे बघा. मटके छोटे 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 छोटे, किती छान आहे बघा, किती छान छान आहे. एका याच्यामध्ये सहा सहा पीस. आणि दिवे पण बघा किती छान आहे. दिवाळीला छान दिवे सर्वांनी घ्या आणि छान छान दिवाळी बनवा. छान छान दरवाजाच्या पुढे दिवे लावा. बघा कसे छान छान आहे. बघा, इथं चार दिवे आहेत एक कलरमध्ये. हा मोठा आहे पंती आणि ती छोटी आहे. छोट्यांचं भाव कमी आहे, मोठ्यांचा भाव जास्त आहे. हे बघा, हे मेणबत्तीचा दिवा आहे बनवलाय बघा आपले, कसं छान असे बनवलेले आहे. आणि भरपूर असे दिवे आहेत बघा, ते छान आहे बघा सगळे दिवेचे. आणि ते छोटे छोटे ते सस्ते आहेत, 10 रुपयाला एक दिवा असे दिवा आहे. आणि कलरमध्ये आहे तेच महाग आहे, 50 रुपये, 60 रुपये, 90 रुपये, 100 रुपये अशी किंमत आहे. आणि मी जे पॅकेट आणलं ना, हे मी घेऊन आले घरी. खूप छान आहे दिवे, कलरमध्ये दोन कलरचे आहेत, पण सहा पीस भेटतात आहे, 50 रुपयाला दिलं. आणि हे आपले घरातले तोरण दरवाजाला लावायला खूप छान, म्हणजे असे छान छान आयटम आहे. आणि गुरुवारच्या बाजारामध्ये ना सगळे आयटम भेटते. आता दिवाळीला दिवाळीचे आयटम, गणपतीला गणपतीचं सगळं डेकोरेशन आणि सगळे लेडीज आयटम. महिलांना काय लागतं? कानातलं, छान छान कानातलं पाहिजे. हे इमिटेशनचं आहे, म्हणजे डायमंडचं आहे. कलर जात नाही, पाण्यामध्ये पण आंघोळ पण केली घालून कानातलं तरी कलर जात नाही. महाग असतात, 100 रुपयाला पीस आहे, पण कलर जात नाही. आणि हे आपल्या साडीवरती झुमके कसे वाटते, झुमके छान छान झुमके आहेत बघा, कलर कलरमध्ये साडीवरती मॅचिंग. हे बघा मंगळसूत्र, आता दिवाळी आली तर छान छान मंगळसूत्र घ्यायचे आणि छान छान तयार व्हायचं. बघा कसे छान असे लाईनीला लावलेले आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नचे आहेत, लांब आहे, मोतीचे आहेत, सर्व पॅटर्न आहे. आणि सेट आहे गळ्यातलं. हे मुलींसाठी खूप छान आहे, म्हणजे मुली ड्रेस घालतात ना त्यांच्यासाठी खूप छान आहे हे. हे बघा कसं आहे बघा, दोन वाट्यांचं मंगळसूत्र कसं दिसतंय, एकदम छान ना. सोन्यापेक्षा आपलं खोटंच बरं. आणि कंबरपट्टा साडीवरती तो पण छान आहे. आणि सेट बघा किती छान छान सेट आहे. म्हणजे कंबरपट्टा बघित होते मी, छान आहे मुलींसाठी. म्हणजे साडी घातली का छान असं वाटतं. आणि मग हे मेकअप किट, हां, फाउंडेशन आहे, पावडर आहे, लिपस्टिक आहे, सगळं वेगळं वेगळं मेकअपचं आयनर आहे, म्हणजे वेगवेगळे किट आहे. म्हणजे पूर्ण लेडीज आयटमच आहे गुरुवारच्या बाजारामध्ये आमच्या, पूर्ण लेडीज आयटम. हे पावडर बघा, फाउंडेशन, म्हणजे आपलं मेकअप करतो ना, हे फाउंडेशन लावले मग पावडर लावायची. आणि बघा लिपस्टिक आहे तिथं, सगळ्या कलर कलरचे लिपस्टिक, चॉकलेट, लाल. आणि इथं गरम मसाला बघा, गरम मसाला म्हणजे 10-10 रुपयाला आपल्याला पाव किलो एवढं महाग भेटतं ना, ते आपल्या 10-10 रुपयाला पॅकेट आणाय. तेज, लवंग, दालचिनी, तर आपले 10-10 रुपयाचे तसे मी पॅकेट घेत होते 10-10 रुपयाला. आणि मला लागतं गरम मसाला, कारण की खोकला बिकला आला तर आपला काढा बनवायला बरा पडतो. गरम मसाला असायलाच पाहिजे, तेज, लवंग, काळी मिरी असायलाच पाहिजे घरामध्ये. काढा बनवता येतो गूळ टाकून छान असा, दालचिनी, खोबरं. खोबरं तर लयच भाव वाढला आहे आता तर. काय मी विचारलं ना तर बोलतात 100 रुपये पाव. बापरे म्हणलं एवढं. आणि हा आपला गोडा मसाला म्हणजे काळा मसाला, <clears throat> तो मी थोडासा घेतला भाजीसाठी, बघा चव कशी लागते म्हणून काळा मसाला घेतला. आणि धनिया पावडर तर आहेच म्हणलं. आणि बघा हे सगळं गरम मसाला आहे. आणि आपले घेत होते आणि एवढं गरम होतं तर नको नको घाम मला सुटत. आणि उन्हामध्येच गेलेली ना, ऊन एवढं लागतंय गुरुवारच्या बाजारात की कपडे घ्यायला गर्दी असते, पण ऊन पण खायला लागतं वरून, घाम आणि भिजले होते तर तोंड पुसत होते. हे बघा सगळं गरम मसाला घेतला छान असे. मग ते बघा, मग तिला बोलले दे मला सगळं पॅकिंग करून, मग तिने मला सगळं पॅकिंग.